ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा जिल्हास्तरीय मेळावा कोपरगावात संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की ग्रामपंचायत ही ग्रामीण भागाच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची संस्था म्हणून ओळखली जाते. या संस्थेत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन पंचेचाळीस अकराच्या सभासदांचा अहिल्यानगर जिल्हास्तरीय मेळावा मोठ्या उत्साहात रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव येथे संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन पंचेचाळीस अकरा ही नेहमीच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या हितासाठी लढत असते. या संघटनेचे संस्थापक तथा सरचिटणीस गिरीश भाऊ दाभाडकर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच राज्याचे उपाध्यक्ष तथा जिल्हा अध्यक्ष दिलीप डीके, राज्य संपर्क प्रमुख दिगंबर सोनटक्के, सचिव आत्माराम गुन्हे, जिल्हा कार्याध्यक्ष रामदास ससाने, उपाध्यक्ष संतोष नाईकवाडे, गणेश इधाटे, संघटक मनीष वैराळ, जिल्हा सदस्य बाळासाहेब शिंदे, त्र्यंबक पाचरणे, सुजित कदम, शकील पठाण, शब्बीर शेख, विजय शिंदे आदींसह जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. या मेळाव्यात सन दोन हजार चोवीस ची तालुका निहाय सभासद नोंदणी अहवाल घेऊन जिल्ह्यात एक हजार अकरा सभासद नोंदणी झाल्याबद्दल सर्व तालुका पदाधिकारी यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच जिल्हा स्तरावरील जमा खर्च अहवाल सभेत सादर केला असता त्यास सर्वानुमते मान्यता देण्यात आली. त्यासोबतच संघटनेच्या नावाने खाते उघडण्याबाबत तसेच जिल्हा कार्यकारिणीच्या महिन्यातून एक बैठक घेण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. तर सर्व कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणीबाबत वरिष्ठांनी या प्रसंगी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार कोपरगावचे तालुका कार्याध्यक्ष सुजित कदम यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोपरगाव तालुका संघटनेचे पदाधिकारी सतीश ब्राह्मणे यांनी केले. तर मेळाव्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष भरत साबळे, उपाध्यक्ष नारायण शिंदे, राजीव बेलजाळे, सचिव ज्ञानेश्वर वारकर, सहसचिव आकाश गुंजाळ आदींसह संघटनेचे कार्यकारिणी सदस्य व तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी आदींनी अथक परिश्रम घेतले. यावेळी गिरीश भाऊ दाभाडकर मार्गदर्शक करताना म्हणाले,
आज कोपरगाव येथे महाराष्ट्र ग्रामपंचायत कर्मचारी युनियन एन जे पी पंचेचाळीस अकरा या नगर जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हा कार्यकारिणीची बैठक व कोपरगाव तालुक्याचा मेळावा संपन्न झाला. अतिशय उत्स्फूर्तपणे जिल्ह्याची बैठक झाली. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर चर्चा झाल्या आणि कोपरगाव तालुक्यातल्या शंभरपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांनी उपस्थिती देऊन मेळावा अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी केला. त्या मेळाव्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, वेतन श्रेणी असो, पेन्शन असो, काही थकबाकीचे प्रश्न आहे, वेतनाचे प्रश्न आहे आणि महत्त्वाच्या दृष्टिकोनातून भविष्याची चिंता या दृष्टिकोनातून सुद्धा या जिल्ह्यात मार्गदर्शक असलेले भारतीय आयुर्विमा म्हणजे एल आय सीचे एक वरिष्ठ अधिकारी येऊन त्यांनी एक योग्य मार्गदर्शन केलं. शासनाच्या एका सखी विमा योजना योजनेची अतिशय चांगली माहिती दिली. राज्यातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन महाराष्ट्राचे ग्रामपंचायत कर्मचारी युनियन गेल्या पस्तीस वर्षापासून जे काम करत आहे त्याचं मूर्त स्वरूप नगर जिल्ह्यामध्ये आज मी स्वतः इथे अनुभवतो आहे. महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यात फिरत असताना नगर जिल्ह्यामधून सुद्धा संघटनेचे अतिशय चांगल्या प्रमाणे एक हजारपेक्षा जास्त सभासद नोंदणी या ठिकाणी आज जिल्हा शाखेने केली. त्यामुळे जिल्हा शाखेचं मनस्वी अभिनंदन करतो. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या वतीने, राज्य कार्यकारिणीच्या वतीने एवढी ग्वाही देतो की नगर जिल्ह्यातील लोकांना अतिशय यशस्वी लाभ मिळेल आणि राज्यातून महाराष्ट्राकडून राज्यातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन कटिबद्ध राहील.
लाडक्या ग्रामपंचायत कर्मचारी मित्रांनो, जसा तुम्ही आज आमच्यासाठी वेळ दिला, हा वेळ काय आमच्यासाठी नव्हता, हा सर्वस्वी तुमच्यासाठीच आहे. फक्त या निमित्ताने तुमच्या सर्वांच्या वतीनं मी दाभोळकर साहेबांना, घुणे साहेबांना, डी के साहेब, कोपरगाव तालुक्याच्या वतीने विनंती करण्यात येते की मार्च एंडपर्यंत माझ्या सर्व कोपरगाव तालुक्यात किंवा महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांचा दहा महिन्याचा फरक व सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जो अगोदर जो जी आर निघलेला आहे तर तो सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये वेतनवाढीचं एक तो जी आर आहे, त्यानुसार सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला आपली परत एकदा वेतनवाढ व्हावी आणि माझे आदरस्थान दाभोळकर साहेब ह्या हा प्रश्न मार्गी लावतील यात कुठलीही शंका नाही.
कोपरगाव तालुका ग्रामपंचायत कर्मचारी, त्याचबरोबर राज्य कार्यकारिणी, त्याचबरोबर जिल्हा कार्यकारिणी, त्याचबरोबर ज्यांचं बहुमोलाचं सहकार्य लाभलं असे सर्वच जण यांचा ऋणनिर्देश करतो.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.